नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. नुकतीच पडलेली कडाक्याची थंडी लक्षात घेता कफ या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून श्री सुरेश व सो रंजना सडोलीकर यांच्यातर्फे खांदा कॉलनीमधील आसुडगाव येथील ब्रिज खालच्या गरजूंना, रस्त्यावर काम करणाऱ्या तसेच ओपन एज्युकेशन सोसायटीच्या गरीब मुलांना उबदार ब्लँकेट, स्वेटर तसेच महिलांकरता पेटीकोट व धान्याचे शिधा वाटप करण्याचा उपक्रम नुकताच पार पडला. या प्रसंगी कप कामोठ्याचे सो रंजना सडोलीकर व श्री सुरेश सडोलीकर तसेच कप पनवेलचे श्री विलास दातार, श्री गुणवंत पाटील, श्री विलास म्हात्रे उपस्थित होते. तसेच डॉक्टर योगेंद्र कोलते व सो अनिता कोलते मॅडम यांच्या देखरेखीखाली हे वाटप पार पडले.
नमस्कार, मी अनिता योगेंद्र कोलते. आपण ओपन एज्युकेशन हा प्रोजेक्ट पूर्ण मुंबईमध्ये चालवतो. आसुडगाव झोपडपट्टी हा मूळ आपला पायलट प्रोजेक्ट होता. त्यातून आपण सुरुवात केली ओपन एज्युकेशन या प्रोग्राम्सची. त्याच्या अंतर्गत जेव्हाची आम्ही सुरुवात केली तेव्हापासूनच रंजना मॅडम आणि सुरेश सलोडीकर सर यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. दरवर्षी गरिबांसाठी ब्लँकेट्स असेल, स्वेटर असेल, धान्य असेल, अशी विविध मार्गातून ते आम्हाला मदत करतच असतात. आज झोपडपट्टी ही आसुडगावची उठवली आहे, त्यासाठी काही आम्ही संघर्ष केले, त्यातून झोपडपट्टी पुनर्वसन हे सुद्धा आज मार्गी लागलेलं आहे. जवळपास 2700 बेघर कुटुंबांना घरं मिळणार आहेत आणि यासाठी आम्ही सतत निरंतर कार्यरत आहोतच. सोबतच आमच्यासोबत रंजनाताई आम्हाला प्रत्येक वेळेस वेळोवेळी साथ देतात, त्यासाठी मी त्यांचेसुद्धा आभार मानते. कप संस्थेचे सर्व पदाधिकारी हे नेहमी आमच्या पाठीशी उभे राहतात आणि आम्हाला मदत करतात, त्याबद्दल आम्ही कप संस्थेचे सुद्धा आभारी आहोत. सोबतच माझे मिस्टर आहे डॉक्टर योगेंद्र कोलते, ते पण याविषयी बोलतील.
नमस्कार. आसुडगाव झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीच्या माध्यमातून आज पनवेल शहरातील म्हणजे ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांना जवळपास 2700 कुटुंबांना आता भविष्यामध्ये घरं मिळणार आहे आणि हा घरं मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. या संघर्ष समितीच्या सोबत आमच्या सन्माननीय ताई रंजनाताई सालोडीकर आणि दादा आणि काप संस्थेचे सर्व पदाधिकारी हे गेल्या 6 वर्षापासून सोबत आहे. ओपन एज्युकेशनच्या माध्यमातून बेघर आणि शालाबाह्य मुलांना शिक्षण दिले जाते आणि त्या माध्यमातून अनेक जे विषय समोर येतात त्या विषयांसोबत सामाजिक सर्व कार्यकर्ते हे सोबत असतातच. आणि याच माध्यमातून आता जवळपास 7089ची घरं पनवेल शहरालगत आहेत. म्हणजे आपल्याला पनवेल झोपडपट्टी, पनवेलमध्ये असणाऱ्या झोपडपट्ट्या यांचं एक म्हणजे झोपडपट्टी पनवेल असं शहर हे करायचं आहे, झोपडपट्टी मुक्त शहर करायचं आहे आणि त्यासाठी कप संस्थेचे पदाधिकारी आणि सौ रंजनाताई सालोडीकर मॅडम ह्या आमच्यासोबत आहे आणि हा जो संघर्ष आहे या संघर्षामध्ये आपण सर्व आहातच. मी कप संस्थेचे पुन्हा आभार मानतो आणि कप संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी या बेघर मुलांना तसेच त्यांच्या पालकांना ब्लँकेट्स, धान्य आणि इतर विविध साहित्यांचं नेहमी वाटप होत असतंय, तेव्हा सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद.